मस्त चमचमीत असा बोंबील मसाला तयार आहे. रंग बघा भारी आला, दिसायलाही छान दिसतोय. बोंबील करताना प्रत्येक प्रांतामधले मसाले आपल्या आपल्याप्रमाणे वापरले जातात, आपली आपली करण्याची पद्धत वेगळी असते. आज मी आमच्या घरची साधी सोपी रेसिपी शेअर करते, ज्याला कोणतंही वाटण वगैरे करण्याची गरज नाही आणि एकदम चवीला छान लागते. तुम्हाला जर कधी वेगळं काही करून बघायचं आहे तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशाच मस्त रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला माहिती आहे, बोंबलाची भाजी. आमच्या घरची साधी सोपी पद्धत शेअर करणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर बोंबील करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. त्यासाठी आपण घेतलेले आहेत पाच ते सात बोंबील, त्याचे असे दोन इंच लांबीचे तुकडे केले. बोंबील परतण्यासाठी लागेल अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. बोंबलाची भाजी करण्यासाठी आपल्याला लागतील तीन बारीक चिरलेले कांदे, दोन मध्यम चौकोनी चिरलेले टोमॅटो, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड. वरून टाकण्यासाठी आपल्याला लागतील तीन ते चार चिंचेची बुटकं, एक मोठा टोमॅटो असा मोठा चिरून घेतला आणि चिरलेली कोथिंबीर. बघितलं, फार काही साहित्य लागत नाही, रोजच्या साहित्यात होतं, कुठलंही वाटण करायचं नाहीये. तर पहिल्यांदा काय करूया, हे बोंबील आपल्याला गरम पाण्यात भिजू घालायचे. दोन दोन इंच लांब कापून घेतले. यामध्ये आपल्याला घालायचे कोमट पाणी. अगदी कडकडीत पाणी घेऊ नका, कोमट पाणी घालायचं. काही जण गार पाण्यात सुद्धा घालतात. आता याला पंधरा मिनिटं असंच ठेवून देऊया. याने काय होतं, बोंबील थोडेसे मऊ होतात, शिवाय त्याला काही रेती चिकटलेली असते ना वाळ वाळवल्यानंतर, ती सुद्धा पाण्याखाली बसते आणि ती करकर लागत नाही. पंधरा मिनिटं बोंबील कोमट पाण्यामध्ये भिजून देऊया. तर पंधरा मिनिटं बोंबील आपण पाण्यामध्ये भिजून दिले. आता ना काय होतं, याच्यावर जी रेती असते ती थोडीशी मोकळी होते. आपल्याला काय करायचंय, हे बोंबील असे हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे याच्यातली रेती मोकळी होईल आणि पाण्याच्या तळाशी जाऊन बसेल. आता कधीही बोंबील धुतल्यानंतर असं करून पाणी काढायचं नाही. तर काय करायचं, बोंबील आपण हाताने चांगलं चोळून घेतलं, हे वरच्यावर अलगद उचलून घ्यायचं, म्हणजे रेती रेती खाली पाण्यात बसते. दुसऱ्या एका भांड्यात काढूया. तर बोंबील पाण्यामधनं काढले. आता मी पाणी बदलले, यामध्ये परत हे टाकूया. आता हे गारच पाणी बरं का, आणि याला पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया. इथंही आपल्याला तीच काळजी घ्यायची आहे. धुतल्यानंतर वरच्यावर बोंबील काढायचे, असं भांडं उलटं करून बोंबील काढा, पाणी काढायचं नाही. याला पुन्हा एकदा स्वच्छ धुतलं, चांगले हे निथळून पाण्यातनं काढूया.
आणि भाजी करण्यासाठी बोंबील सज्ज आहेत, भाजी करायला घेऊ. तर बोंबील करण्याच्या आधी बोंबील आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत. कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल तापायला ठेवलं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल चांगलं तापलं, यामध्ये घालूया धुतलेले बोंबील. बोंबील असे थोडे आधी परतून घेतले ना, त्यांचा ओशाळ वास जास्त येत नाही, चवीला चांगले लागतात. यामध्येच घालूया हळद आणि मीठ. लक्षात घ्या, बोंबील सुकवताना त्यांना मीठ लावून सुकवलं जातं, ते खारे असतात, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घालायचं. आता आपण गॅस कमीच ठेवूया आणि हे बोंबील चार ते पाच मिनिटं परतून घेऊया. हे बघा, बोंबील चार पाच मिनिटं परतले, हळद मीठ लावलं होतं, काढून घेऊया. झालं. आता लगेच भाजीची फोडणी करू. अजून एक दोन चमचे तेल तापवते. पहिल्यांदा दोन चमचे, फोडणीला दोन चमचे तेल तापलं, यामध्ये घालूया चिरलेला कांदा. तर बोंबलाला ना जितका कांदा आपण जास्त घालतो तितकी त्याला चव चांगली येते, त्यामुळे भरपूर कांदा घालायचा. अगदी सहा ते सात बोंबीलचे तुकडे होते, त्यासाठी मी तीन कांदे बारीक चिरून घेतले. कांदा गुलाबी रंगावर परतूया. कांदा मस्त परतलाय. आता घालूया आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट ताजीच वापरायची. आणि टोमॅटो. टोमॅटो मी थोडासा मोठा चिरलाय, छान लागतो. तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालेल. आता टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत अजून एक दोन तीन मिनिटं परतूया. आणि ना थोडा टोमॅटो मी फोडणीत घालते आणि थोडा वरून घालते, तो हलका आंबूसपणा खूप मस्त चव देतो. एकदा करून बघा. टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट दोन तीन मिनिटं परतलं. हे बघा, छान असं मऊ झाले टोमॅटो. आता यामध्ये मसाले घालू. हळद, बेडगी मिरची पावडर, धणेपूड आणि इथं मी घालते कांदा लसूण मसाला, जो आमच्या घरी बोंबलाच्या भाजीत घातला जातो. तुम्ही जिथं राहता, ज्या भागामध्ये राहता तिथला मसाला घातला तरीही चालेल. आणि याच्याऐवजी नसेल तर मालवणी मसाला चालतो, आगरी कोळी मसाला असेल तो घातला तरी चालेल, किंवा काहीच नाहीये सरळ गरम मसाला घाला. इथं मी थोडा घालणार आहे, पण तुमच्याकडे घरातला मसाला नाही तर गरम मसाला चमचाभर जास्त घाला. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. गॅस आता मी थोडासा वाढवते आणि यांना चांगलं परतून घेते. मसाले थोडेसे पाणी घालून परतले की छान एकदम मस्त परतले जातात, करपले जात नाहीत. आणि हे बघा, मसाले पाणी घालून मस्त परतले, रंग मस्त आलाय. आता यामध्ये घालूया परतलेले बोंबील. त्याचबरोबर यामध्ये आपण घालू चिंच, किंवा याऐवजी कोकमाचे दोन चार तुकडे घातले तरी चालतील. कोथिंबीर. मसाल्यामध्ये बोंबील परतून घेऊया.
बोंबील मस्त परतले. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. तुम्हाला जशी ग्रेव्ही घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालू शकता. इथं मी साधारण एक अर्धा पाऊण ग्लास पाणी घातलं असेल. पाणी घातलं, थोडंसं मीठ घालते मी, ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे. त्यासोबत घालूया अर्धा चमचा गरम मसाला. थोडासा टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी मी वरून घालते, एक पाच सहा फोडी बस. पुन्हा थोडी कोथिंबीर घालू, याला मिक्स करून घेऊया. यावर झाकण देऊ आणि मंद आचेवर पाच ते सात मिनटं शिजवून घेऊ. पाच सात मिनटं मंद आचेवर शिजवलं, फक्त मी याला एक दोन वेळा हलवून घेतलं होतं. आणि हे घ्या, आपलं हे मस्त असं बोंबील तयार झालेलं आहे. बोंबील शिजतात बरं का लवकर, बारीक असतात, आपण त्यात गरम पाण्यात घातल्यामुळे ते चांगले भिजले की मस्त शिजले जातात. बोंबील तयार झालेले आहेत, मस्त आंबट तिखट असा मस्त फ्लेवर त्याच्यामध्ये येतो. यावर घालूया भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, किती भारी दिसत आहेत बघा. गॅस बंद करूया आणि मस्त गरमागरम बोंबील सर्व करूया. आमच्याकडे आता आम्ही सोलापूर भागातले, पंढरपूर जवळचे, तर आमच्याकडे ज्वारीच्या भाकरीसोबतच बोंबील खाल्ले जातात. पण हेच जर तुम्ही कोकणामध्ये जाल, मुंबईमध्ये जाल तर तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ले जातील. खरं तर चपातीसोबत म्हणजे पोळीसोबत हे चांगले लागत नाहीत, किंवा तुम्हाला आवडत असेल तर खाऊ शकता, पण भाकरीसोबत जी मजा आहे ना ते इतर कशात नाही आहे. किंवा भातासोबत खाऊ शकता, किंवा तुम्ही असं काही मेन्यू केला आहे की ज्याच्यामध्ये पोळी भाजी आहे आणि तोंडी लावणीला काहीतरी तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही हे करू शकता. भातासोबत तोंडी लावणीला जसं पाहिजे तसं करता येतात. अजून एक दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत, एकदम साध्या सोप्या आहेत, माझ्या आईच्या रेसिपीज आहेत. बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा आणि या पद्धतीने एकदा बोंबील नक्की करून बघा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.